आपल्या लोकाला लय भांडायचा जोर, म्हणून आपण संसारात वन फोर. भांडण करू नका, कोर्टात जाऊ नका. कोर्टाची पाहेरी आहे लय वाईट, संसार सपाट करीते रे आपुला. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही बघा, हे मारवाड्याचं भांडण कोर्टात गेलं का? मारवाडी कधी ऊस तोडीला गेला का? ब्राह्मण कधी ऊस तोडीला गेला का? मग आपल्या नशिबात असं का? आपलेच लोक ऊस तोडी, कारण आपला असतात बारा खोडी. भांडण करू नका बाबा. ज्या गावात एकी ते गाव सुखी, जिथं खाकी तिथं सारी थकबाकी. विठ्ठल विठ्ठल. उतरण शोभते डाळी जुळीनी. हे समाज प्रबोधन बरं का. jarangepatil म्हणले हे समाजात सांग जा. उतरण शोभते डाळी जुळीनी, स्वयंपाक शोभतो पुरण पोळीनी, घर शोभत लेकरा बाळानी, गाव शोभत खेळी मिळीनी. विठ्ठला विठ्ठला. भांडण करू नका. भांडणाचं तोंड काळा असत. तुम्ही म्हणता भांडणाचं तोंड काळा, तुझं तोंड लई गोर आहे का काय? बरं मावशी, मी एवढा काळा कशामुळे झालो? त्याला एक कारण आहे. माझ्या वेळेस माझ्या आईनं कोळशे खाल्ले होते. माझ्या बायकोनं वेगळंच नाव घेतलं कालच्या संक्रांतीला. मीराबाई हसत पिली जहराचा प्याला, आई बापा वाटोळ केलं, काळा नवरोबा दिला. तुम्हाला येत हसू, पण माझ्या डोळ्यात मायना असू. मीराबाई हसत पिली जहराचा प्याला, आई बापाने वाटोळ केलं, काळा नवरोबा दिला. श्रीकृष्णाची मूर्ती सावळी राधा होती गोरी, काळा नवरोबा म्हणून मला नावट होती सारी. पोटामध्ये जाळं होतो, आसरू येते डोळ्यात. आई बापाने येडमुडं बांधलं माझ्या
गळ्यात.
गळ्यात. चार वर्ष उपास केली संतोष मातेची, आऊस मधला होती पॅन्ट भांगपट्टीची, भांगपट्टी मिळाली नाही, मिळालं मला येड. काठी घेऊन तिरोळकत जात बकऱ्याकडं, बकऱ्या बिना जमत नाही त्याला दुसरा धंदा. माझ्यापाशी पिंगा घालतं लाला म्हणतं तीनदा कार्तिक महिन्यात पाणी घातलं शिवशंकराला. महामोर भक्ती केली पण नाही मला पावला. पंचप्राणाच्या लावून ज्योती वाहत चालल्या गंगेत, हजार पडीचा फरक आहे त्यांच्या माझ्या रंगात. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दिशा झाल्या चार, माझ्या नशिबी कशी मिळाले काळे प्रभाकर.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ए, मी आई इथं आल्यापासून चष्म्यावाल्या आईकडे बघतोय बा. माझी आई सुद्धा अशीच होती राव. काय नाव आहे आईचं?
मीराबाई, नीलाबाई,
मीराबाई, नीलाबाई या काळ्या प्रभूची आई. मी तर म्हणतो पंढरपूरला जाऊ नका, पण आई बापाची सेवा करा. किती आईचे उपकार आहेत. आईने लहान तर केला मोठा, पुढे बेमानाला बेटा, बायकोच्या हातात देतो. तुला काय माहीत? आईच्या मांड्यावर मुतलं, आईने तर कंबर धुतलं, पण बेटा बायकोच्या गोतातच गुतलं. चोळी बांगडी करीत नाही बहिणीला, दिवाळीला घेऊन येतो मेवणीला, आई बाप धाडतो कामाला, सासू सासरे घेऊन जातो चारी धामाला. मेवणीच्या लेकराला म्हणतो इकडं बाबड्या, बहिणीच्या लेकराला म्हणतो होय तिकडं गाबड्या. तुझ्या म्हणते लागली. हा कसा मज कौशल्य रडू लागली. त्याला वाटतं उद्धव बाबाचा फुटूस काढून आलेच गोड व्हायचं रे. उद्धवा आजोबा तुझे सरकार. ए एकच कार्यक्रमात सांगतो राजा हो, ए द्वेष करू नका कुणी कुणांचा, सर्व जनांचा बापच एक, विठ्ठल पिता रुक्मिणी माता, सर्व जगता पुंडलिक बंधू मिळाला, पुंडलिकाचे गाव पंढरपूर, झाला चोपदार विठोबाचा. विठ्ठला विठ्ठल. मधून मधून देवाचं नामस्मरण करून सर्वांनी टाळी वाजा राजा हो. वाढदिवसात जरांगे पाटलाचा हाताने टाळी, मुखाने नाम, एवढंच करायचं काम. करा काम, गाळा घाम, मिळवा दाम, कष्ट करा, शेती पिकवा, मुलांना शिकवा. बापांनो, मुलाला शिकवा गाड्या राजा हो. बंगले बांधू नका, जमीन घेऊ नका, फक्त लेकरं शिकवा. शिक्षण माणसाचं करता रक्षण, काळाला करता भक्षण, खोट्या करता ऑब्जेक्शन, याच्यासाठी शिक्षण. विठ्ठला विठ्ठल. शिक्षणाची गरज आजच्या काळात तळागाळात गल्ली बोळात सर्वांना माझ्या एक सल्ला, आपला परभणी जिल्हा शिक्षणाचा करा जबाली किल्ला. विठाला विठाला. ए अरे मुलीला शिका. माझ्या दोस्ताची मुलगी रत्नागिरीला कलेक्टर आहे, कलेक्टर कलेक्टर, लालदेवची गाडी. ए, मुलीला शिका, पण तिच्या हातात मोबाईल देऊ नका. माझ्या दोस्ताची भाषी मोबाईल असला तिच्या पाशी, आणि तिने केली
काशी
काशी, तिच्या बापाने घेतली आ आणि गोड पोरगी रवी.
फाशी फाशी
विठाला विठाला. आपण विठ्ठल म्हणा, आपल्या लेकराला विठ्ठल म्हणायचं शिकवा. जिजामातेने शिवबा घडवला. जिजामाता, ए अरे बाप रे, जिजामाता कंपाळ भरून कुंकुले जिजाई शिवबाची, या महाराष्ट्राची राजमाता शोभली. कंपाळ भरून कुंकू असायचं जिजामातेचं. कंपाळ भरून कुंकू आता ग्रामीण भागामध्ये आहे, पर मुंबईला काय रे? टिकली टिकली तो पडता टिकली, नाही तर धरून फेकली, तू नाही मापला मी नाही तुपली. हा ती मुंबई आहे. मुंबईला ऐंशी वर्षाची म्हातारी फटफटी हंती, हंता हंता शनी माता गाणं म्हणती. एवढ्या बाया पुढे गेल्या. तुम्हाला सदा तमाखूला चुना लावता ना, एवढं येतं नवऱ्यापाशी रडायचं आणि चांगलं चाललेलं घर
फोडायचं.
मी नाही म्हणलं. विठाला विठाला. जिजामाता म्हणते, देवी मला असं पोरग दे. कसं दे? बलवान, कुलवान, शिलवान, पहिलवान, महादेवाच्या पिंडर घेतली नख्यानं फाडलं जही अब्दुल खान, असो पोरग दे ना मला. विठाला विठाला. एकच दे पण चांगलं दे, आणि एकच असत पण चांगलं असत. आमच्या गावातली शाळा सुटली, सर्व लेकरं जात तांदूळाचे पुढे. एक बाई रडू लागली. म्हटलं काकू काय झालं रडायला? काकू बोलले, शाळेतले तांदूळ, शाळेतले तांदूळ लय बाबा मस्त, हे मला पहिलंच माहित असत, मी ऑपरेशन केलं नसतं. अयो विठाला विठाला. होऊन गेली जिजामाता. मला मूड आला बरं का, कुणी बोर नाही ना. एका मावशीने जांभळी दिली, झोपू नका मावशी, आजची रात्र झोपायची नाहीच. हा हा झोपू नका. या जमान्यात काही काही घोरत येत, जे घोरत ते लवकर मरत येत. अयो
इथंच आहे जास्ती, ते काय लागलं इथं. त्याचं नाव आहे किसन महाराज.
किसन महाराज काय जवळ बसले. किसन किसन महाराजाची क्वालिटी माझी क्वालिटी सारखीच आहे. सारखी नाही, त्यांच्या कलरला माझा कलर ओव्हरटेक करतो. ते सावळे आणि आम्ही खुटीवरचे. ए विठाला विठाला होऊन गेली जिजामाता शिवाजी राजाची, भारत मातेची, भारत मातेची नाही भगव्या झेंड्याची. होऊन गेली जिजामाता शिवाजी राजाची, शिवाजी राजाची, भारत मातेची नाही भगव्या झेंड्याची, भारत मातेची नाही भगव्या झेंड्याची. पर हो, या नारदाच्या गादीवर नाचायचं बरं का, पण या जमान्यात तरुण पोरं कुठं नाचत वराती पुढं झलक दिखला जा, मैं हूँ तेरा पागल मुंडा, तू ही मेरी सुई कुडी. अरे इथं नाचा राजा हो, नाचू कीर्तनाच्या विठाला विठाला ए.
ए बरो, ए तू किती आहे? What is your name? वा, चांगलं.
संतने उभं टाकाता.
हे याला कमून स्टेजवर उभं केलं. अरे आपले लेकर सुद्धा डेअरिंगबाज व्हावेत. हा, काय नाव आहे तुझं? शंतनू. वडिलाचं नाव काय? मारुती. आज नाव काय? भरोसे. कितीला आहे तू? पाचवीला. वा वा. तुला मोठेपणी काय व्हायचं शिक्षण करून? अहो काहीतरी. You try again and again, you are successful in your life. Vithala Vithala. अरे आपल्या मराठीच्या लेकराला काहीतरी व्हायचंय. ए पण आपला वर कुणी नाही राजा हो. अरे अर्ध्या मार्कावून आपलं लेकरू फेल होतंय आणि ढक्कल पोरग अधिकारी होतंय. विठाला विठाला. म्हणून तर jarangepatil उपोषण करतात. अरे बापरे, आज वर्ष होत आलंय राव. <laughs> जर वर्ष होत आलंय ना. अरे अरे तीन कोट समाज जमवणारा मनोज, तीन कोट समाज आलेला आणलेला नाही ना कोणाला यायला, ना कोणाला जायला, ना कोणाला खायला, ना कोणाला प्यायला, ना कोणाला द्यायला. विठ्ठला विठ्ठला. तीन कोट समाज भाऊ, तीन कोट समाज सोपे काय? लोक पुढारे लोकांच्या गाडीत बसणार. तीन कोट समाज जमणारा जमवणारा मनोज. ए आई वडिलांना स्टेजच्या खाली उतरा लावणारा हात मनोज. मंत्र्याच्या कानात न बोलणारा हात मनोज. आला तो तुझा, गेलो तो समाजाचा, कुंकूपासून तयार राहा आपल्या बायकोला सांगणारा हात मनोज. अरे पन्नास लाखाची गाडी सप्रेम भेट देणार, अंगावर चावी फेकणार हात निस्वार्थी मनोज. नव्वद वर्षाच्या म्हातारी आईच्या सुरकुटलेल्या डोळ्यातून उघडणारे अश्रू पुसणारा हात मनोज. हिमालयाच्या उंचीचा, गरुडाच्या भरारीचा, भगत भास्कराचा, वीर झाला सुवर्णाक्षराचा, या महाराष्ट्राचा, कुंदनाचा, सुगंधी चंदनाचा, पोरा स्वीकार कर्या कोटी कोटी वंदनाचा, जगात मोठा नेता. विठाला विठाला.
हो, जरांगे पाटलाची संपत्ती माहिती का तुम्हाला भाऊ? तुमचं काय नाव आहे? हा? गोविंद पवळ. अरे पवळ लय मस्त. गोविंदा गोविंदा आला रे आला, मस्त बाबा. जरांगे पाटलाची संपत्ती दोन एकर जमीन, फुटका दहा पत्राचं घर. अरे घरात तीन ग्रंथ आहे त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते, आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. विठला विठला. ए माझा पिंगा घाली धिंगार, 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 पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार, पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार.
रामभाऊ.
अरे रामभाऊ, अरे मस्त सुशिक्षित पोरग, पण टाळ वाजत आहे. टाळात मजा आहे ना, गळ्यात माळ आहे ना. हे रामा, बेलाचे साल चंदनाचं खोड, रामभाऊ पाटलाचं नाव लय गोड.
हा.
पिंग्यापासून राम जन्मले, पित्याचे वचन पाळले, रावण कुंभकर्ण मारले. आटोपतो प्रसंग, राम गादीवर बसणार, काय तो आनंदाचा बहर. तिथे मंथना ओकली जहर, त्या जहरने कैकेयीला आली लहर, झाला मोठा कहर. माझा पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार, घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार, पिंगा घाली धिंगार, माझा पिंगा घाली धिंगार. गोविंदा, ए गोविंदा, मी येदूपासून गोविंदाच्या चेहऱ्याकडे बघतोय. गोविंदा निव्वळ माझ्या पोरासारखा आहे बा. लगेच तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुझं पोर घेतलं गोर कसं? ते कशामुळे गोर आहे? ते ते आईवर गेलं. काळा नवरदेव असला त्यांनी गोरी बायको करावी, म्हणजे काही लेकर इकडं काही लेकर तिकडं. नाही तर आई काळी बाप बी काळा, मग लेकर जाऊन आगनगडचे डबेच.
पिंग्यापासून राम जन्मले, पित्याचे वचन पाळले. पिंग्यापासून कृष्ण जन्मला, मथुरा सोडून गोकुळी राहिला, कंस मामा त्याने मारिला. ए, मामा लोक चांगले नाहीत राव. मामा कंस सात बाळाचे केला दंश, आठवा राजा हंस, काळ त्याचा झाला. भगवान परमात्मा सर्व जगताचा आत्मा, एका बुक्कीत खत्म केला कंस मामा त्याने. ए गोविंदा, दुसरे मामा कोणते? मामा शकुनी, वाईट त्याच्या शिकवणी, शंभर कौरव दिले भाईकुनी, या शकुनी सारखा येथे आहे का कुणी? कुणीच नाही. म्हणून वैभव आहे. माझा पिंगा घाली डिंगर, माझा पिंगा घाली डिंगा, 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 बस बस आगते खाली बस. मस्त पोरगी. कितीला आहे तू? हा, चौथीला. काय नाव आहे तुझं? हा, शिवानी. अरे मुलीचा शिक्षणात पहिला क्रमांक, मुलं मोकर शंक, मॅट्रिकला गेली की फुटले पंख. विडाला विडाला विडा. आपल्या ग्रामीण भागातल्या मुलीला चांगलं बरं का. मुंबईच्या मुलीची फॅशन पॅन्ट कोंट जा किंट सुंट बुंट. विडाला विडाला विडा. ए पिंग्यापासून सुदामजी झाले. हे सुदामजी काय सुदामाची भक्ती. आज सुदामाच्या बायकोनं पोहे बनवले, सुगरण होती सुगरण. तसं मावशीनं स्वयंपाका सुगरण पाहिजे. एक एक सुगरण चपातीला चार पुडदे काढते, चार पुडदे चपातीचा चष्मा बनवते. वरता चपाती डोळ्या पुढे धरावी, इकडं टीव्ही सुरू करावी. काय चपाती गोविंदे, काय चपाती. हा, एक एक मावशी कशी चपाती करते. आठाने जाडीचा चपाता खाता की झोपाता, एका चपातीला एकच पुरता काढते, दोन मध्येच मुड. हे बारकाले लेकर बघितलं की मला माझ्या बालपणाची आठवण येते. एक दिवस मी असाच लहान होतो पा, पस्ताव येतो मला राहून राहून, हे शाळेतली मुले पाहून पाहून पाणी येते डोळ्याला, नाही शिकलो शाळेला. माझा सोबतचा रामू तो डॉक्टर झाला, काल फॅट गाडी घेऊन माझ्या गावी आला. काय त्याचा थाट, अंगात कोट, पायात बुट, गळ्यात लाकीट. हा, शिकल्यानंतर माणूस किती मोठा होतो. याच्यासाठी परवा शिक्षण शिकायचं बरं का. कोणते संत अवतरले? इंद्रायणी तरी वैभव देहूचे. वा बाळा संत तुका बोल पवित्र वाचे, तुकाने लिखाण केले गाथ्याचे, भक्त लाडके झाले पांडुरंगाचे. ही भूमी संताची, संताची, ही भूमी संताची. आम्हाला
भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची,
ही भूमी संताची, ही भूमी संताची, ही भूमी संताची.
भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची.
अरे का पोरग टाळ घेऊन उभं राहा तू, तुझ्या खरं म्हणजे हातात मोबाईल पाहिजे. काय नाव आहे तुझं? हा, कितीला आहे तू? गोविंद गोविंद मना लागला छंद, गोविंद ते काया भेद नाही देवा तया. लेकर असे पाहिजेत. कार्यक्रमात घेऊन बसले. कोणते संत अवतरले? चोखा चहाड विठ्ठल बोलले, कबीरा घरी शेले विनविले, सावता बाबाचे फुले तोडिले. ओरिजिनल भक्ती होती चोखोबाची, सावताची. आपली भक्ती कशी आहे? नुक नुकती पुरती भक्ती. कधी हो सप्त्याची समाप्त, पोट फुटू जर नुकती हंतू, अंदाज बघून चोरून आणतू, पुन्हा पण तिला डबल हंतू. लय जेवलो राव मी बाळू पाटलाच्या घरी. किती जेवलो? दसम्या बारा, पोळ्या तेरा, बघून भर कन्या, चौदा केळाच्या फण्या, तीन किलो शेंगदाणे भाजलेले, खाण्यासाठी जागेवर निजलेले.
फणे.
झोपू नका बरं का. ही भूमी संताची,
भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची, भूमिर संताची.
कोणते संत अवतरले? मीरासाठी घेतो विषाचा पेला, घर काम करी जनाबाईला, संत सखुचा गुलाम झाला.
कानू पत्रांनी चरणावर दे ठेवीला. अरे बापरे, मीराबाई जनाबाई, पण आताची जना नाही. आताची जना नवऱ्याला म्हणते येना, हाताने पाणी घेना, तू बी पिना, आ मला बी दिना.
मुझे भी देना.
काय मायला म्हणजे पाटलाच्या मायला मंडळ, तुमचा सगळा आशीर्वाद तिकडे बर का, सराटे आंतरवालीला. हा, त्या माणसाची गरज आहे रे. अरे उपोषण सोडायला लावलं राजाला, त्या माणसाची गरज आहे. jarangepatil म्हणतात, अरे स्वाभिमान जगायला शिका, अरे कुणाचे बुटाड उचलू नका, ही भूमी संताची. कोणते संत अवतरले? पैठण नगर संत एकनाथाचे. पैठण गंगाच्या कडेचं पैठण. माझं सुद्धा गाव गंगाच्या कडेला ते शागडपशी. तुम्हाला भूषण वाटतं गंगथडीला पोरी द्या राव, पण आमच्याकडे लोक लय बदमाश आहेत. असं मंदिर आणि असे सप्ते. म्हणाला गंगथडी पुढं माडी, माग घराची पडापडी. सप्त्याची वर्गणी मागायला गेलं ना, बरं का उद्धव बाबा, वर्गणी द्या, लिहा लिहा, किती सव्वा रुपये देऊ, जेवायला नऊ जण येऊ, खायला किलो किलो खाऊ, नाही राहिलं तर भांडायला येऊ. आई बापरे, भांडण करू नका गड्या.